Leather World, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554. Dharashiv जिल्ह्यातील उमरगा शहरातील मुळज रोडलगत असलेल्या श्री बालाजी मंदिर देवस्थानच्या यात्रेनिमित्त शनिवार दिनांक 13 एप्रिल रोजी शहरातून श्रींच्या पालखीची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. यात्रेनिमित्ताने मंदिर आणि परिसरात लक्षवेधक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. शनिवारी सकाळी श्री बालाजी देवस्थानच्या मूर्तीची मानकऱ्यांच्या हस्ते पूजा करण्यात आली आणि दिवसभर धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. दरवर्षी गुढीपाडवा झाल्यावर पहिला शुक्रवारी आणि शनिवारी असे 2 दिवस या यात्रेचे आयोजन करण्यात येते.
मुळात या मंदिराची उभारणी 1970च्या आसपास करण्यात आली. अगदी मोलमजुरी तथा काबाड कष्ट करून पै पै जमा करून स्वकष्टाने मंदिराचे बांधकाम पूर्ण करण्यात आले, अशी माहिती मंदिर कमिटीचे सल्लागार गोविंद कुशप्पा पवार यांनी दिली आहे. शनिवारी दुपारच्या वेळी मंदिरापासून श्रींच्या पालखी मिरवणुकीला प्रारंभ करण्यात आला. ढोल ताशांच्या गजरात तरुण जल्लोष करताना दिसून आले. दरम्यान हलगी वादकांनी विविध कौशल्य कवायतीने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. कर्नाटकातील विजापूरच्या पारंपरिक सोंगाड्याच्या कलाकृतीने सर्वांचे लक्ष वेधले होते. पालखी मिरवणुकीदरम्यान ठिकठिकाणी भाविकांनी दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी केल्याचे दिसून आले. मिरवणुकीनंतर रात्री मंदिर परिसरात फटाक्यांची रंगीबेरंगी आकर्षक आतिषबाजी करण्यात आली. दर्शनासाठी आलेल्या भाविकांसाठी महाप्रसादाची सोय करण्यात आली होती. मंदिर कमिटीचे अध्यक्ष कुशाप्पा पवार, माजी नगरसेवक बळी पवार, इरप्पा घोडके, बंडू पवार, राम धोत्रे, सुभाष घोडके, गोविंद दंडगुले, बालाजी भीमसू पवार, व्यंकट पवार, मारुती देवकर, रोहित पवार, बस्सू घोडके, दत्ता कुऱ्हाडे, गोविंद हनुमंत दंडगुले आणि मंदिर कमिटी सल्लागार गोविंद कुशप्पा पवार आदींनी यात्रा उत्सवाच्या यशस्वीतेसाठी पुढाकार घेतला.
बालाजी मंदिर हे 70च्या आसपास आला, 70-69मध्ये.
समाजाचे एक 7 ते 8 घर होते. त्यावेळेस इथं देवस्थान तिथून बिजापूरवरून आले आणि इथं देवस्थान म्हणून टोपल्यात ठेवलेलं होतं. 4 पत्रे होते, पत्र्यामध्ये देवळ होतं. पण त्याचे थोडे थोडं थोडं घरं वाढले आणि मंदिराचं बांधकाम केले. स्वतःच्या पैशानं रोजगारीनं काम करून, रोजंदारीनं काम करून सगळ्यांनी पट्टी देऊन बांधकाम केलं आणि पूर्ण देऊळ 7 ते 8 वर्षात बांधकाम झालं. तेव्हा त्यावेळेसपासून आज तगत या देवस्थानचं कमिटीचे अध्यक्ष उषप्पा हुल्ल्याप्पा पवार हे बघत राहते देवस्थानचं. दरवर्षी जत्रा पाडवा झाल्यानंतर शुक्रवारी शनिवारी, शुक्रवारी मंडप डेकोरेशन काम होतं आहे आणि शनिवारी मिरवणूक निघते आणि मिरवणूक पूर्ण महादेव गल्ली, शिवाजी चौक, मेन रस्ता आणि पोलीस स्टेशन समोरून बालाजी मंदिरापर्यंत मिरवणूक निघते. हे 2 वाजता दुपारी निघते, ते 7 वाजता इथं पोचते. आणि मंदिरामध्ये आता खीर वाटप होते आणि लाडू वाटप होते आणि मंदिराचे दर्शन पूर्ण कर्नाटकमधून व पुन्हा सातारा, सांगली, मिरज, कोल्हापूर येथून पाहुणे रावळे भरपूर येत राहते आज.
प्रतिनिधी सचिन बिद्री, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.